हे पहा, आपली आलूची दम आलू किती छान पद्धतीने शिजलेला आहे आणि मी तुम्हाला एक फोडूनही दाखवते. हे पहा, इतका छान आपला असा दम आलू शिजलेला आहे. अशा पद्धतीने जर भाजी केली तुम्ही तर खूप टेस्टी होते. आणि असं एखादा घास जर घेतला आपण खाण्यासाठी आणि जर तो खातोय आपण तो घास, तो घास खात्या वेळेस तो बटाटा असा फुटला पाहिजे, अशा पद्धतीने दम आलू तयार झाला पाहिजे आणि आपली त्याच पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण करून बघा अशी दम आलू रेसिपी आणि नक्की मला कळवा की तुमच्याकडून तुमची रेसिपी कशी झालेली आहे. तर माझी पद्धत शिकण्यासाठी आपण आता ही रेसिपी करायला सुरुवात करू. नमस्कार, Screat chif marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं आणि खूप कमी मसाल्यामध्ये हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल दम आलू कसं करायचं ते सांगणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो छोटे छोटे असे आलू घेतलेले आहे, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आता. आणि हे 2 टोमॅटो घेतलेले आहे. यापैकी मी हा एकच टोमॅटो टाकेल, एक ठेवून देईल बाजूला. आता मी सर्वात पहिले कुकरमध्ये हे आलू आपण शिजायला टाकू. हे पहा, तर मी सगळ्यात आधी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे असे आलू टाकून द्यायचे. सगळे आलू आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू. मिठाने काय होतं, थोडीशी खार आलू खात्या वेळेस थोडीशी खारट चव लागते आणि मग छान लागतो आलू खायला सोबत. आता आपण याची एक शिट्टी करून घेऊ गॅसवर. तर हे पहा, मसाल्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे. थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे, थोडंसं हिंग घेतला आहे एक तुकडा थोडासा, 2-4 मिरे घेतलेला आहे, 1-2 लवंग घेतलेले आहे, त्याच्यानंतर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं घट्टपणा येण्यासाठी, आणि थोडेसे काजूचे तुकडे घेतलेले आहेत. जिरा मी 1 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे फ्लेवरसाठी, आणि धने मी 2 चमचे घेतलेले आहे आणि सौंफ पण घेतलेले आहे मी. तसेच अद्रक आणि लसूण देखील घेतलेला आहे. आता सर्वात आधी आपण काजू आणि खोबरं भाजून घेऊ. थोडंसं असं थोडंसंच भाजायचं, असं गुलाबी गुलाबी होईल असंच. सगळ्यात आधी आपण खोबरं टाकू. आपण त्याला थोडंसं फ्राय करून घेऊ, थोडं थोडंसं.
असं थोडं थोडंसं गुलाबी गुलाबी फ्राय करायचं आहे. त्यानंतर हे अद्रक लसूण सोडून बाकी सगळं टाकून द्यायचं आपण याच्यामध्ये, थोडंसं नॉर्मल नॉर्मल फ्राय होण्यासाठी. सोप टाकल्याने खूप छान टेस्ट येते भाजीची, त्याच्यामुळे सोप टाकायची. दम आलूमध्ये खूप छान फ्लेवर येतो तिचा. आणि उगं थोडंसं नॉर्मल नॉर्मल गरम करायचं आहे मसाल्याला, जेणेकरून त्याचा फ्लेवर सुगंध खूप छान येतो गरम मसाल्याचा. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये उतरून, आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जे अद्रक आणि लसूण होतं आणि थोडंसं हिंग होतं हे पण याच्यात टाकून देऊ. आणि याला चांगलं असं थोडंसं जाडसर मिक्सरमध्ये वाटून घेऊ. असं बारीक निघलं तर ठीक आहे, नाही तर तुम्ही पाणी टाकूनही त्याला वाटू शकता. मी अशा पद्धतीनं फाईन पेस्ट काढलेलं आहे आणि मी थोडंसं पाणी टाकलं त्याच्यामध्ये, कारण धने थोडेसे सुकलेले नसल्यामुळे चांगले कोरडे नव्हते, तर ते तसे निघत नव्हते, पाणी टाकून निघले ते, म्हणून त्यामुळे मी पाणी टाकलं. तर तुम्ही पाणी टाकूनही काढू शकता, त्याच्यात काही फरक पडत नाही चवीमध्ये. तसंच मी फोडणी देते वेळेस थोडेसे मसाले घेतलेले आहेत. तेजपत्ता 3 घेतले, थोडंसं दालचिनी घेतली मी, 1-2 लवंग, 1-2 मिरे आणि 3 हिरवी इलायची आणि 3-4 लाल मिरची, जे तिखटही आहे आणि कलर लाल देखील येणार आहे त्याचा. हे इतकं मी फोडणी देते वेळेस तसंच टाकणार आहे. आता हे पण एका प्लेटीमध्ये मी रेडी करून ठेवलं. हे पहा, अशा पद्धतीने मी फक्त कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे. आता आपण आलू 80% शिजले असतील तर आपण त्याला उतरून घेऊ आणि त्याच्या सालटा वगैरे काढून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने आपण सगळ्या आलूचा सालटा काढून घेतलेला आहे. आता याला आपण गॅसवर फ्राय करून घेऊ. सर्वात आधी गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, जेणेकरून हे आलू डीप फ्राय होतील असे. आता तेल तापलेलं आहे, आपण थोडे थोडे आलू त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकू. हे आलू असेच गुलाबी गुलाबी फ्राय होऊ द्यायचे आहेत आपल्याला. चांगल्या फुल आचेवर केलेला आहे मी, गॅस एकदम फुल ठेवलेला आहे. अशा पद्धतीने सगळे आलू आपण फ्राय करून घ्यायचे.
आपली दम आलूची रेसिपी खूप सोप्या आणि खूप कमी मसाला तयार होणार आहे, त्याच्यामुळे लक्षपूर्वक पहा. हे पहा, अशा पद्धतीने सगळे आलू मी तळून घेतलेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. आता तेल थोडं जास्त आहे, याला कमी करू थोडंसं. तर याच तेलामध्ये आपण आता फोडणी देणार आहोत. पहिले थोडेसे जिरे टाकू, मोहरी टाकू, मग जिरे टाकू, मग थोडा एक मोठा कांदा मी कापून ठेवलेला होता ते टाकू. त्यानंतर मी खडे मसाले घेतलेला आहे, ते पण टाकून देऊ याच्यामध्ये. त्याला बी चांगलं फ्राय होऊ देऊ. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये मसाला काढलेला आहे तो टाकून देऊ याच्यामध्ये फ्राय होण्यासाठी. हा मसाला पण चांगला फ्राय करून घेऊ आपण तेलामध्ये. हे पहा, अशा पद्धतीने आपलं मसाला खूप छान फ्राय झालेला आहे. घरामध्ये पण खूप छान सुगंध येत आहे. आता आपण हे गरम मसाले टाकू त्याच्यामध्ये. सॉरी, सगळ्यात आधी आपण टोमॅटो बारीक करून ठेवलेला आहे मिक्सरमध्ये एक, तो टाकू. टोमॅटो टाकलेला आहे, त्याला चांगला हलवून घेऊ आपण आता एकदा. त्यावर थोडंसं मीठ टाकू टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी. हे पहा, मसाला आपला तेल सोडत आहे आता थोडं थोडं. आता आपण याच्यामध्ये घेतलेला आहे 1 चमचा किचन किंग मसाला, एक अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिर्च. आता हे पण याच्यात टाकून देऊ. याला पण चांगला हलवून घेऊ आपण. थोडंसं पाणी टाकू गरम.
दम आलू हा करण्यासाठी थोडा थोडा कुटाणाच करण्यासाठी, पण आता ह्या माझ्या पद्धतीने जर सोप्या पद्धतीने जर तुम्ही करून बघितलं तर तुम्हाला नक्की येईल. माझ्या चॅनलच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि माझी रेसिपी इतरांना शेअर देखील करा. आता आपण त्याला चांगली फ्राय होऊ देऊ तेल सुटेस तर. हे पहा, आपण भाजी बघूया आता कशी शिजलेली आहे तर. हे पहा, आपल्या भाजीने तेल सोडलेलं आहे. अशा परिस्थितीत आपण आता हे दम आलू त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकू त्याच्यामध्ये, जशी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तशी, जेणेकरून ते आपल्याला पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाता येईल. खूप सोपी सोपी आहे आपली ही रेसिपी, तुम्ही जरूर करून बघा. आता अशा परिस्थितीत आपण तिला 10-15 मिनटं शिजू देऊ, जेणेकरून बटाट्याचे कच्चे थोडेफार जे राहिले होते ते पण या भाजीमध्ये शिजून जातील. तर झाकण ठेवून शिजू देऊ आपण 10-15 मिनटं, एक 5 ते 7 मिनटं शिजू देऊ. हे पहा, अशा पद्धतीने आपली भाजी शिजलेली आहे व्यवस्थित आणि सुगंध पण खूप छान येत आहे. गरजेनुसार मीठही टाकलं होतं मी त्याच्यामध्ये. आणि आता हे आलू शिजले की नाही हे आपण एकदा चेक करून घेऊ. एक आलू बघू आपण शिजलाय का. पूर्ण मध्येपर्यंत शिजलेलं आहे व्यवस्थित आलू. आता आपण तिला खाली उतरून घेऊ. त्याच्यामध्ये आपण थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना टाकून देऊ, ज्याच्यामुळं भाजीचा फ्लेवर अजून खूप छान येईल.
ही रेसिपी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबत, तंदूरसोबत, कशासोबतही खा, खूप छान लागते. तर नक्की करून बघा. हे पहा, तर अशा पद्धतीनं आपलं दम आलू खूप छान झालेलं आहे. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि करून पाहिल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की ही खूप छान झालेली आहे म्हणून. धन्यवाद.